अक्कलकुवा तहसील कार्यालय या ठिकाणी महसूल दिनानिमित्त तहसील कार्यालयाचे सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार आमशा पाडवी हे उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार विनायक घुमरे, निवासी नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे, महसूल नायब तहसीलदार तुषार चंदात्रे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक काना नाईक या ठिकाणी उपस्थित होते. दिनांक 1 ऑगस्ट तर 7 ऑगस्टपर्यंत सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या ठिकाणी विविध दिवसाला वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रम साजरे करण्यात येणार असून बहुतांशी शासकीय कामाला चालना मिळून मार्गी लागणार आहेत. तहसील अंतर्गत येणारे प्रत्येक कर्मचारी व अधिकारी वर्गांना या ठिकाणी शाल, श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात येत होते. आमदार आमशा पाडवी यांनी सांगितले की माझ्या जीवनाला खरी कलाटणी तहसील कार्यालय या ठिकाणाहून मिळाली. मी एक सर्वसामान्य रेशन दुकानदार असताना या ठिकाणी असलेले पुरवठा विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी माझ्या जीवनातील दिनचर्येला बदल निर्माण केला. माणूस कितीही मोठा झाला तरी आपल्याला बोट धरून कोणी चालवायचं शिकवलं असेल तर त्या व्यक्तीला कधी त्या प्रसंगाला विसरू नये. माझे अगोदरही महसूल विभागावर जवळचे म्हणून प्रेम होते व आजही मी प्रत्येकाला माझंच समजून घेतो. त्यामुळे शासन व प्रशासनातले काम करताना आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण भासत नाही. कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार विनायक घुमरे यांनी प्रस्तावना केली तर महसूल नायब तहसीलदार तुषार चंदात्रे यांनी सूत्रसंचालन केले.
आणि नायब तहसीलदार झाले, त्याने सांगितलं पहिले सुरुवात करा. त्याने सांगताना सांगितलं का एक आमदार आणि पालक पालक आहे आणि त्याच्याबरोबर जे राहणारे जर टीम मजबूत राहिली तर आपला तालुकाच्या नाव आपण जिल्ह्यामध्ये काय राज्यामध्ये काढू शकतो. मी पालक म्हणून राहिला, माझ्याबरोबर एकही मुलगा नाही राहिला तर मी शेतीही करू शकत नाही आणि कोणताही विकास काम करू शकत नाही. पण तुम्ही जर सर्व माझ्याबरोबर राहिले एकमेकाच्या, तुम्हाला असं वाटलं का आमच्या कोणीतरी आम्ही ज्याला मानतो, ज्यांच्या एक नेतृत्वाखाली आम्ही इथे काम करतो, जसं तहसीलदार साहेब असेल, मी आहे. आता एक लोकप्रतिनिधी म्हणजे या जिल्ह्याच्या पालकत्व, ज्या मतदारसंघाच्या पालकत्व असतो आणि त्याची जबाबदारी ते शेवटला गरीब आदिवासी असेल किंवा श्रीमंत असेल किंवा कर्मचारी, ते सर्वांची जबाबदारी एक पालक म्हणून त्या क्षेत्राच्या आमदारची असते. आणि तेवढं माझ्यात एकच राहील, जसं प्रत्येक क्षेत्रामधून आपण ज्याच्या त्याची आपण कौतुक केली. आणि म्हणून या साहेबांना मी एक सांगितलं होतं का आज जरी महसूल असेल पण महसूल बरोबर महसूल सांगितल्यानंतर आला शेतकरी. आणि सकाळी माझ्याकडे कृषी मेळावा होता, त्याच्यामध्ये त्याने साहेब 8-10 जे तज्ज्ञ होते ते बोलवले होते. आणि मी कायम माती नमुनाचे जे VC काढतो रामोळेराव साहेब, तर ते सुद्धा त्याने मोरांबापासून जे 8-8, 10-10 जे सर्व बोलवले होते. जसं आज आपण प्रमाणपत्र वाटलं तसं आपण ते सुद्धा आपण प्रमाणपत्र वाटलं.
अनिल गुरव यांचा रिपोर्ट.